हॅलो नमस्कार, मी amit_monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं परत स्वागत आहे. आणि आज आपण पाहू शकता कनेरेवाडी ते होळीचा मांड रस्ताची दुर्दशा मी तुम्हाला दाखवणार आहे. आज हा रस्ता 5-4 वर्षापूर्वी झालेला आहे. 4 वर्षापूर्वी झालेला आहे 100 मीटर. आणि आपण पाहू शकता याची अवस्था काय झालेली आहे. हा रस्ता होण्यासाठी कनेरवाडी ग्रामस्थ खूप खूप वर्ष प्रशासनाकडे दाद मागत आहेत, पण तो होत नाही अजून. आणि हा इथपर्यंत 200 मीटर 100 मीटर रस्ता झालेला होता, त्याची काय दुर्दशा झालेली आहे ती ती पाहू शकता आपण. आणखी यापुढे रस्ता आहे तो डांबरीकरण तरी व्हावा किंवा कॉन्क्रिटीकरण तरी व्हावा, ही या ग्रामस्थांची मागणी आहे. पावसामधून इथे खूप पाऊस पडतो आणि या रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडतात आणि त्यामुळे येण्या जाण्याला आणि गणपती विसर्जन आणि गणपती विसर्जनालाही खूप त्रास होतो आहे. आणि मोठमोठे खड्डे म्हणजे एखादा डंपर माती झाले एका खड्ड्यामध्ये थोडे मोठे मोठे खड्डे पडतात या रस्त्याला. मग खालपर्यंत जाणार आहोत होळीच्या मांडापर्यंत, रस्ता दाखवत आपल्याला. मी धड इकडे चालूही शकत नाही, अशी रस्त्याची अवस्था झालेली आहे. आपला हा व्हिडिओ कोण प्रशासक मंडळी बघत असेल तर त्यांनी कृपया या व्हिडिओची दखल घ्यावी आणि हा रस्ता डांबरीकरण किंवा खडीकरण व्हावा यासाठी प्रयत्न करावेत.
तुम्ही स्वतः पाहू शकता याची काय हालत झालेली आहे. आता मग पावसामध्ये खड्डे पडलेले खड्डे अजूनही तसेच आहेत. पावसामधून इकडून चालणे ही अक्षरशः कठीण होत आहे. एवढे हे रस्ते. आपण आता चिंचेजवळ आलेलो. इथे चिंचेचं झाड होतं मोठं, ते आता मागील 1-2 वर्षा अगोदर उफाळलं होतं मुळासकट आणि ते गावकऱ्यांनी साईडला केलेलं आहे. आणि आपण पाहू शकता इकडे कन्याकडे जाणारा रस्ता इकडून आहे. इकडे या रस्त्याची तुम्ही अवस्था पाहू शकता, म्हणजे ग्रामस्थ कसे राहत असतील ह्याचा तुम्ही विचार करा. आणि आपण पोचलेलो आहे होळीच्या मांड. आपल्याला होळीचा मांड दिसत असेल आणि तुम्ही पाहू शकता रस्त्याची दुर्दशा तशीच. हा बघा, हा 6 ते 8 फुटाचा रस्ता होता, तर तुम्ही पाहू शकता आता ती पायवाट झालेली आहे आणि याकडे कोणाचं लक्षच नाही असं मी म्हणेन. कृपया ग्रामपंचायतीने याकडे लक्ष द्यावं आणि हा रस्ता लवकरात लवकर होईल, कारण ग्रामपंचायतमध्ये मात्रभर लोक आता आता बसलेले आहे, सरपंच उपसरपंच म्हणून. कृपया त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर होईल याचा विचार करावा. आणि आपण आलो होळीच्या मांडाच्या इथे. पाहू शकता होळीचा मांड सांभाळ. आणि इथून घाटी झालेली आहे पाखाडी, स्टेप बाय स्टेप.
हा पूर्ण रस्ता झालाच तर अतिशय बरं होईल आणि हा रस्ता लवकरात लवकर होत ही ईश्वरचरणी प्रार्थना, कारण माणसाकडून काय तो होत नाही आहे. धन्यवाद.